नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या महिलांना मिळणार मोफत किचन किट या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्यातील बांधकाम क्षेत्रातील मजुरांसाठी एक आनंददायी बातमी आहे. राज्य शासनाने 2025 साली बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेला बांधकाम कामगार किचन किट योजना असे देण्यात आले आहे. या उपक्रमाद्वारे पात्र असलेल्या कामगारांना घरगुती वापरासाठी लागणाऱ्या मुख्य वस्तूंचा एक संपूर्ण किट विनामूल्य प्रदान केला जाणार आहे. बघा तर मंडळी, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट राज्यातील बांधकाम कामगारांचे जीवनमान उंचवणे आहे. बांधकाम क्षेत्रातील कामगारांना दैनंदिन जीवनात भासणाऱ्या आर्थिक समस्यांचा विचार करून या योजनेमुळे कामगार कुटुंबांना महागाईच्या काळात काही प्रमाणात आर्थिक राहत मिळेल. घरातील मूलभूत गरजांसाठी लागणाऱ्या वस्तू मोफत मिळाल्यामुळे त्यांच्या मासिक खर्चात लक्षणीय घट होईल. या विशेष किटमध्ये एकूण 11 उपयुक्त वस्तूंचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये मजबूत धातूंची एक पेटी, आरामदायक प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण्यासाठी 25 किलो आणि 22 किलो अशा दोन वेगवेगळ्या क्षमतेच्या कंटेनर्स देण्यात येतात. याशिवाय घरातील वापरासाठी दर्जेदार बेडशीट, चादर आणि हिवाळ्यात काम येणाऱ्या उबदार ब्लँकेट्स प्रदान केले गेलेले आहे. स्वयंपाक कामासाठी 1 किलो साखर ठेवण्यासाठी डबा आणि 5 ग्रॅम चहा पावडर ठेवण्यासाठी कंटेनर दिले जाते. शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी 18 लिटर क्षमतेचा वॉटर प्युरिफाय देखील या किटचा एक भाग आहे. या सर्व साहित्याच्या सुरक्षित ठेवण्यासाठी एक विशेष स्टोरेज बॉक्स देखील उपलब्ध करून दिलेला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कामगाराची नोंदणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे झालेली असावी. तसेच संबंधित व्यक्ती सध्या सक्रियपणे बांधकाम क्षेत्रात काम करत असावी. लाभार्थी महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर त्यांच्याजवळ कल्याणकारी मंडळाकडून मिळालेले वैध स्मार्ट कार्ड असणे आवश्यक आहे. हे स्मार्ट कार्ड हे कामगारांच्या ओळखीचा आणि विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अत्यंत आवश्यक असणारे साधन आहे. बघा तर मंडळी, योजनेसाठी अर्ज करताना काही मुख्य कागदपत्रे आवश्यक आहेत. यामध्ये कल्याणकारी महामंडळाकडून मिळालेले स्मार्ट कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर याचा समावेश आहे. आधार कार्ड हे ओळखीचा पुरावा असून वापरले जाते, तर मोबाईल नंबर सरकारी यंत्रणेशी संपर्क ठेवण्यासाठी आणि योजनेशी संबंधित माहिती पाठवण्यासाठी आवश्यक आहे. बघा तर मंडळी, योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती उपलब्ध आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑफलाईन अर्जासाठी इच्छुक व्यक्तींनी संबंधित अर्जाचे नमुने भरून जवळच्या जिल्हा कामगार सुविधा केंद्र किंवा तालुका कामगार केंद्रात जमा कराव्यात. ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी सायबर कॅफेचा विकल्प उपलब्ध आहे. ऑनलाईन प्रक्रिया तुलनेने सोपी आहे आणि मूलभूत तांत्रिक माहिती असणारी व्यक्ती सहजपणे अर्ज पूर्ण करू शकतो. अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे सोबत जोडणे अत्यावश्यक आहेत. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून तिची तपासणी केली जाते. या योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या वस्तूंची सुनिश्चित करण्यासाठी कडक नियंत्रण ठेवण्यात आले आहेत. सर्व वस्तू प्रथम मान्यताप्राप्त प्रयोगशाळेत तपासल्या जातात. तपासणी पूर्ण झाल्यानंतर त्या लाभार्थ्यांपर्यंत पाठवण्यात येतात. वितरणाचे काम सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हा कामगार सुविधा केंद्राच्या देखरेखीखाली केले जाते. प्रत्येक लाभार्थ्यांना वस्तू पोहोचवल्यानंतर त्यांची नोंद आणि पोचपावती दिली जाते. यामुळे संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखली जाते. या योजनेमुळे बांधकाम कामगारांच्या कुटुंबाला अनेक फायदे होतात. मिळणाऱ्या वस्तू टिकाऊ आणि उत्तम गुणवत्तेच्या असल्यामुळे त्यांचा दीर्घकाळ वापर होतो. यामुळे कुटुंबाला वारंवार नवीन वस्तू खरेदी करण्याची गरज भासत नाही. परिणामी मासिक खर्चात घट होते आणि घरच्या बजेटवरील ताण कमी होतो. बघा तर मंडळी, ही योजना 20 जून 2025 पासून सुरू झाली आहे. त्यामुळे पात्र असलेल्या कामगारांनी शक्य तितक्या लवकरात लवकर अर्ज करावा. अर्ज करण्यापूर्वी सर्व आवश्यक कागदपत्रांच्या प्रती तयार ठेवाव्यात. योजनेच्या अटी आणि नियम काळजीपूर्वक समजून घेणे महत्त्वाचे आहे. पात्रता तपासून पहा आणि कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास जवळच्या कामगार कार्यालयाशी संपर्क साधा. अर्ज करताना सर्व माहिती अचूक आणि पूर्ण भरा, यामुळे अडचणी टळतील. बांधकाम कामगार किचन किट योजना ही महाराष्ट्र सरकारची एक प्रशंसनीय पहल आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो कामगारांना मदत मिळेल. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर या संधीचा नक्की फायदा घ्या. या मोफत किचन किटमुळे तुमच्या घरगुती गरजा पूर्ण होतील आणि आर्थिक बोजा देखील कमी होईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.